हल्ली आपण बघतो की IT असेल किंवा MIDC असेल, खूप जी गावाकडची तरुण मंडळी आहे ती शहराकडे येतात फक्त जॉब मिळावा या हेतूने. आता त्यांच्यात ते म्हणजे त्यात काही चुकीचं नाहीच आहे, ते येतात, ते जॉबसाठी येतात. पण ॲक्च्युली असा कधी विचार केला आहे का की शेतीमधनं पण खूप चांगलं उत्पन्न येऊ शकतं? अशा पण काही चांगल्या कंपन्या आहेत की ज्या नवीन तरुणांच्या चांगल्यासाठी काम करतायत आणि त्यांना शेतीचं नॉलेज देऊन त्यांना तिकडे राहून तेच उत्पन्न जे शहरात मिळणार आहे किंबहुना त्याच्याहून जास्त उत्पन्न तिकडून कसं काढता येईल ह्याविषयी मार्गदर्शन करतायत. आणि हेच ध्येय ठेवून पुण्यातली एक कंपनी काम करत आहे आणि त्या कंपनीचं नाव म्हणजे मी शेतकरी. आणि आज आपल्याबरोबर मी शेतकरीचे सर्वेसर्वा संजय देशमुख सर आहेत. सो आपण त्यांच्याकडनं खूप काही गोष्टी जाणून घेणार आहोत मी शेतकरीविषयी आणि दुसरी कंपनी म्हणजे madhurisolar ह्याविषयी. So Sanjay sir, welcome to the podcast. आणि मला तुमच्याकडनं हे जाणून घ्यायला आवडेल की शेतीमध्ये काम करण्याचा निर्णय तुम्ही का घेतलात आणि इन्स्पिरेशन काय होतं त्याच्यामागे तुमचं?
सर्वप्रथम धन्यवाद तुम्हाला. ॲक्च्युली मी शेतकरी हे जे नाव आहे याच्यामध्ये you must feel की स्वतः एक शेतकरी आहात. जोपर्यंत तुम्हाला ते फील होत नाही तोपर्यंत तुम्ही त्याच्यामध्ये काम नाही करू शकत. ॲक्च्युली कोरोना काळामध्ये जेव्हा मोठी सुट्टी मिळाली आणि जेव्हा मी गावी गेलो तर तेव्हा खूप वेळ होता आणि काहीच काम नसल्यामुळं मला माझं गाव कासेगाव, सांगली जिल्ह्यातलं वाळवा तालुक्यातलं कराडपासून जवळ गाव आहे. त्यामुळं नॅचरली आम्ही शेतामध्ये जायचं, दिवस दिवसभर कुठे फिरता येत नव्हतं. आणि तिथे शेतात गेल्यानंतर सर्व शेतकरी जेव्हा बांधव मित्र जेव्हा आम्ही एकत्र बसायचो तेव्हा एक लक्षात आलं की प्रत्येकाची एकच तक्रार होती की शेती काही परवडत नाही आहे, शेती करताना खूप अडचणी येतात आणि प्रत्येकाचं असं एक रडगाणं चालू होतं की नाही, सगळ्या निगेटिव्ह गोष्टी तिथे पाहायला मिळत होत्या. मग हे करत असताना मी असा विचार केला की मला खरं पूर्वीपासून शेतीमध्ये इंटरेस्ट होता, आहे, हे आजही आहे. मग मी जेव्हा केव्हा गावी जातो तेव्हा शेतामध्ये जायचं, पण त्याच्याकडं एका वेगळ्या नजरेने कधी पाहिलं नाही, जायचं पाहायचं नाही यायचं. आणि मग मी त्यावेळेस असा एक निर्णय घेतला की याच्यातून काहीतरी वेगळं आउटपुट काढता येऊ शकतं का, आणि जर का मला या लोकांना जर काही मदत करता येईल का, म्हणून मी एक निर्णय घेतला की आपल्याला आजपासून काहीतरी काम करायचं शेतकऱ्यांच्या मुलांच्यासाठी, शेतकऱ्यांच्यासाठी. आणि मग त्यांचे जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते अगोदर मी पहिल्यांदा नोट केले. आणि दुसरं मी काय केलं तर जे सक्सेसफुल जे शेतकरी आहेत, ज्यांना आपण कुशल शेतकरी जे म्हणतो किंवा शेती चांगली करणारे जे ज्यांना अवॉर्ड्स मिळाले, मी अशा शेतकऱ्यांना भेटायला सुरुवात केली. आणि त्यानंतर असं लक्षात आलं की त्याचं खूप दोन्हीमध्ये खूप गॅप आहे की कुशल शेतकरी आहेत ते अपडेटेड आहेत, ते टेक्नॉलॉजी यूज करतात, बऱ्याच गोष्टी त्यांना नवीन टेक्नॉलॉजीशी सुसंगत करून घेतात. आणि मग मी ठरवलं की आपल्याला याच्यामध्ये काम करायचं आहे. आणि मग त्याप्रमाणे मग मी शेतकरीची पहिल्यांदा स्थापना झाली की मी ठरवलं की याला कंपनीला आता काहीतरी नाव द्यायला पाहिजे.
बरोबर.
मग पूर्वी जेव्हा आम्ही माझी सोलारची स्वतःची कंपनी आहे, गेले 2000 सालापासून आम्ही सोलरमध्ये काम करतो, तेव्हाही बऱ्याच शेतकऱ्यांचे, कारण आमचा संबंध नेहमी शेतकऱ्यांशीच येतो.
बरोबर.
पूर्वी लोड शेडिंग असायचं तेव्हामुळे त्यांना शेती तिथे विजेची गरज पडायची, तेव्हा स्ट्रीट लाईट, होम लायटिंग आम्ही देत होतो, लँटर्न देत होतो. तर मग असं की तेव्हा आम्ही एका एक्झिबिशनमध्ये I am a farmer नावाचं एक मी टॅग तयार केलेलं होता एक्झिबिशनमध्ये की मी शेतकरी आणि सोलर पंप आम्ही तेव्हा 2011-12 साली आम्ही तो तेव्हा तयार केलेला होता आणि लोकांना ते त्याचं बेनिफिट मिळावं म्हणून.
अच्छा. बरं.
आणि तो एक स्लोगन माझ्या डोक्यात होता की I am a farmer, मग त्याला मी मराठीत कन्वर्ट केलं आणि मग त्याला एक मी शेतकरी नाव दिलं. मी शेतकरीचा बेसिक उद्देशच आहे एम्पावर करणं, शेतकऱ्यांना एम्पावर करणं, शेतकऱ्यांच्या मुलांना एम्पावर करणं. आज शेतकऱ्यांच्या मुलांना हुशार असूनसुद्धा बऱ्याच गोष्टी आपण पाहतो की आज शेतकरी मुलांची लग्न होत नाहीत वगैरे बऱ्याच गोष्टी आहेत. हा पार्ट जरी बाजूला ठेवला तर शेतीचं उत्पन्न वाढवलं पाहिजे. आणि जेव्हा आपण बिझनेस करतो तेव्हा बिझनेसचा बेसिक एम कोणत्याही बिझनेसचा असा टू अर्न the money.
बरोबर.
आजच्या जगामध्ये जोपर्यंत जे काय तुम्ही काम करताय चांगल्या पद्धतीने करत असाल तर त्याचं बेसिक पर्पज हे समाधान आहे, नो डाऊट अबाउट it, पण त्याच्यातून पैसे मिळणे हे फार गरजेचं आहे.
बरोबर.
त्यामुळे मी शेतकरीची स्थापनाच करताना आम्ही असं ठरवलं की आम्ही काही प्रोग्राम्स तयार केलेले आहेत. जसं आपण पुढे जाऊ तसं तुम्हाला मी एक एक गोष्ट सांगतो की मी शेतकरी ॲग्रो प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी शेतकऱ्यांसाठी काय नवीन घेऊन येत आहे, काय नवीन प्रयोग करत आहे आणि कुठे कुठे या गोष्टीला आता म्हणजे फार ह्याचे लोकांच्यापर्यंत पोहोचणं खूप गरजेचं आहे. म्हणून आजपासून आपण हे करतो की या शेतकऱ्यांच्या मुलांच्या शेतकऱ्यांच्यामध्ये कॉन्फिडन्स निर्माण करणे, त्यांचं अर्निंग कसं वाढेल आणि आपली शेती ही मॅक्झिमम ही निसर्गावर डिपेंड आहे. बरेचदा पीक हातचं जातं आपण पाहतो, तर त्याच्यासाठी काय प्रोटेक्शन आहे आणि फिक्स अर्निंग कसं करता येईल, अशा बऱ्याच गोष्टी यामध्ये आपल्याला पाहायला मिळतील.
आत्ता सर तुमच्या बोलण्यातनं आलं तर त्यातनं मला एक जाणवलं की लहानपणापासूनच तुम्हाला शेतीविषयी म्हणजे एक अट्रॅक्शन होतं. तर मग घरातनंच तुम्हाला काही त्याच्याबद्दल माहिती होतं, म्हणजे मोटिवेशन होतं, घरात पण ते वातावरण होतं का तुमच्या?
हां, शेतीविषयी वातावरण लहानपणा म्हणजे मी माझे वडील शेतकरी असले, आमच्याकडे शेती असल्यामुळे आम्ही सर्वच म्हणजे गावाकडची फॅमिली शेतकरी फॅमिलीच असते नॅचरली. म्हणजे माझ्या घरातून कधी कोणी जॉब केला नाही किंवा कोणी जॉबला नव्हतं. माझे वडील शेतकरीच असल्यामुळे आम्ही लहानपणापासून शेतात जात होतो, येत होतो, म्हणजे ते शेतातली कामही करत होतो. आणि हे करत असताना कसं की एकदा जसं मी स्वतः माझं इंजिनिअरिंग केल्यानंतर मी पुण्याला शिफ्ट झालो आणि त्यानंतर नॅचरल थोडं शेतीकडचं जाणं कमी झालं. तरी जात असलं तर जसं मी मगाशी म्हटलं ते कधी 15 दिवस महिन्यातून आम्ही शेतात जात होतो, पण डेली ॲक्टिव्हिटीमध्ये कुठं इन्व्हॉल्व नव्हतो की त्यांनी काय वापरलं आहे, कसं वापरलं आहे वगैरे. ठीक आहे, विहीर वगैरे किंवा ड्रीप वगैरे ह्या गोष्टी आम्ही सांगत होतो, पण डे टू डे ॲक्टिव्हिटीमध्ये कुठे नव्हतो. की जे आज आपण मी स्वतः आज शेती करतो, म्हणजे करोनापासून प्रत्येक गोष्ट मी स्वतः करतो.
बर.
जे नवीन प्रोडक्ट येतात ते मी स्वतः अप्लाय करतो, मी स्वतः शेतामध्ये जातो. प्रत्येक ज्या गोष्टी नवीन आहेत, जसं मी सांगेन की कलिंगडची शेती आम्ही सुरू केली 2021पासून.
हं.
तर त्या कंपनीशी माझा टायअप आहे. त्यांचे जे तज्ज्ञ लोक आहेत त्यांच्याशी आम्ही कन्सल्टन्सी घेतो. काय शेतामधले प्रॉब्लेम आहेत त्यांना सांगतो, त्यांच्या काय गोष्टी फॉलो करायला पाहिजे त्या आम्ही फॉलो करतो वगैरे. आणि नवीन मार्केट आता जनरेट झालेलं आहे खरं तर. त्यामुळे शेतामध्ये जाणं किंवा शेतीशी अटॅचमेंट ही माझी पूर्वीपासूनच होती. आता फक्त एक आहे की मी माझ्या कंपनी थ्रू आम्ही स्वतः शेतकऱ्यांच्या मुलांसाठी किंवा शेतकऱ्यांच्यासाठी एक फिक्स अर्निंग काही देऊ शकतो का, त्याच्यासाठी आम्ही काम करतो.
बरोबर.
आणि त्याच्या बऱ्याचशाच गोष्टी आमच्याकडे आता रेडी आहेत आणि त्या प्रत्येक पुराव्यासहित आमच्याकडे त्या तयार आहेत.
सर, एक तुम्ही आत्ता बोलताना बोललात की करोना काळामध्ये तुम्ही पाहिलं की ॲक्च्युली एक अनसक्सेसफुल शेतकरी आणि एक सक्सेसफुल शेतकरी ह्याच्यामध्ये काय डिफरन्स येतोय. तर असं कुठलं एखादं एक्झाम्पल आहे का डोक्यामध्ये की तो इव्हेंट तुमच्या लक्षात राहिला की ह्या गोष्टीमुळे तो अनसक्सेसफुल झाला किंवा त्या गोष्टीने तुम्हाला मोटिवेट केलं की आपण मी शेतकरी काढलंच पाहिजे?
हां, खरं तर त्याचे खूप इन्सिडन्स, जसं मी म्हटलं की मॅक्झिमम शेतकऱ्यांना मी जेव्हा भेटायचं किंवा माझ्या आजूबाजूला जे मित्र आहेत किंवा आजूबाजूला ज्या लोकांची शेती आहे, तर ह्या लोकांना एक स्टँडर्ड पॅटर्नप्रमाणे ते काम करतात, कोणती रिस्क घ्यायला तयार नाहीत. म्हणजे मी ज्या एरियामधून आहे तिथे जनरली ऊसाची शेती केली जाते, त्याला फारसं काय केलंच पाहिजे असं काही नाही, ते ऑटोमॅटिकली थोडंफार मागं पुढं वगैरे चालतं. आणि जेव्हा मी ज्या सक्सेसफुल शेतकऱ्यांना भेटलो तर त्याच्यामध्ये मला एक गॅप असे आढळून आले की जे सक्सेस आहेत ते एका पॅटर्नने काम करतात. ॲज अँड when required काय आहे, त्यांना त्या त्या प्रकारची खतं देणं, पाणी देणं, औषधं देणं, जे काय आहे ते देत असतात. आणि कॉमन मॅन असतो तो त्याला अजून एक कारण पण आहे तसं की शेतीमध्ये investment is also most important आहे की या शेतकऱ्यांच्या बाबतीत ह्या म्हणजे म्हणून मी म्हटलं की त्यांना अपडेट का करायला पाहिजे. बरेचदा सिम्पल एक उदाहरण सांगतो की मी बऱ्याचशाच औषधं त्यांचे कृषी सेवा केंद्र असतात त्यांनाही व्हिजिट केले, माझ्या मित्रांचे पण आहेत. तर जेव्हा तो शेतकरी येतो तेव्हा मी बाजूला बसून राहतो की त्यानं काय काय म्हणतोय, त्याचं काय म्हणणं असतं. तर तो काय करतो की आपल्याला एखादं औषध किंवा खत जर द्यायचं असेल तर आपल्याकडे किती पैसे आहेत ना त्याच्यावर तो त्यांना डिमांड करतो की माझ्याकडे एवढेच पैसे आहेत, मग त्याच्यावरती तो देतो किंवा मग तो उधार घेतो.
बरोबर आहे.
आणि जो दुकानदार किंवा जो शेतकरी जो विकत असतो तो काय करतो की त्याच्याकडे जे अवेलेबल आहे किंवा त्याला ज्यातून चांगलं कमिशन मिळतं तोच प्रोडक्ट तो त्या शेतकऱ्याच्या डोक्यावर मारतो खरं तर. आणि त्यामुळे काय होतं की एक्सपेक्टेड रिझल्ट जो यायला पाहिजे प्युअरिटीने तो येत नाही.
ओके.
त्यामुळं बरेचदा हे जे कृषी सेवा केंद्र आहेत या लोकांनाही एज्युकेट करणं गरजेचं आहे. आणि आज आपण पाहतो की आज मार्केटमध्ये चुकीची खतं, चुकीचे बियाणं विकलं जातं.
बरोबर.
इतकं चांगले सरकारचे रूल्स असूनसुद्धा आज हे होतं, पण ह्याला बळी पडतो तो फक्त शेतकरीच पडतो.
बरोबर.
म्हणून पहिल्यांदा शेतकऱ्याला एज्युकेट केलं गेलं पाहिजे. जसं आपण म्हणतो की एक स्त्री जर शिकली तर अख्खं पूर्ण जे काय फॅमिली आहे ते एज्युकेट होते खरं तर.
बरोबर आहे.
तर माझं असं मत आहे की जर एका एका शेतकऱ्याच्या मुलाला किंवा शेतकऱ्यांना जर तुम्ही प्रॉपर पद्धतीने जर एज्युकेट केलं तर त्याचं अर्निंग आहे ते वाढू शकतं आणि इंडिपेंडंट हे चांगल्या पद्धतीने उत्पन्न घेऊ शकतात.
करेक्ट.
वाव, मस्त. सर, आता आत्तापर्यंत आपण जे बोललो ना ते पूर्ण शेतकऱ्याविषयी आपण सगळ्या गोष्टी बोललो, पण मग मी शेतकरी फक्त शेतकऱ्यांसाठीच आहे का शहरी भागात राहणाऱ्या लोकांसाठी पण त्याच्यामध्ये काही इनिशिएटिव्ह आहेत?
हां, आता मी जसं मगाशी म्हटलं ना की मी शेतकरी हे नाव जरी ऐकलं तर शहरातल्या लोकांना वाटतं हा माझा काही संबंध नाही, शेतीचे संबंध आहे. पण ॲक्च्युली तसं नाही की मी शेतकरी या कंपनीमध्ये जे काही प्रोडक्ट किंवा जे कन्सेप्ट आम्ही लॉन्च केलेले आहेत, खरं तर आज प्रत्येक घरामध्ये आपल्याला छोटे छोट्या कुंड्या पाहायला मिळतात, छोटी छोटी फुलाची झाडं असतात, म्हणजे ज्याला जी आवड आहे त्या पद्धतीने तो लावत असतो.
बरोबर आहे.
पण आज जर पाहिलं तर त्याच्यामध्ये इतक्या गोष्टी म्हणजे त्याच्यामध्ये कोणी लक्ष देत नाही या गोष्टींच्याकडं. तर आम्ही काय केलेलं की म्हणजे फक्त शहरी किंवा फक्त ग्रामीण शेती म्हटलं की कुठेतरी दुर्गम भागामध्ये किंवा गावामध्ये गेले की जी लँड आहे ती शेती, त्याच्यामध्ये केलं शेती असं नाही. आज तुम्ही शेती शहरामध्ये करू शकता, स्वतःच्या प्लॅटमध्ये करू शकता, छोटीशी जर बाल्कनी असेल तर तिथेही करू शकता, किंवा एक्झिस्टिंग जे आहे त्याच्यामध्ये सुद्धा. म्हणजे शेतीला असं नाही की तुम्ही पर्टिक्युलर एक फळाचं झाड लावलं किंवा कोणती तरी एखादे टमॅटो लावला तरच शेती, असं नाही होत. फुलाची सुद्धा शेती होऊ शकते, तुम्हाला कोणतीही शेती होऊ शकते. म्हणजे आज गवतीच्याची शेती होऊ शकते, म्हणजे आज छोट्या छोट्या पालेभाज्यासुद्धा तुम्ही इंडिपेंडंट करू शकता, व्हर्टिकल पण करू शकता. आता आम्ही काय केलेलं आहे की पहिल्यांदा शहरातल्या लोकांचा आम्ही काय विचार केला की आज ज्या ज्या लोकांच्याकडं टेरेसवरती किंवा कुठे जिथे कुठे कुंड्यामध्ये जे काही झाडं लावतात, जे काही लावत असतील ते, तर त्यांना पाणी देणं हा एक खूप मोठं काम असतं प्रत्येकाचं. आणि सर्वात मोठा प्रॉब्लेम असतो तो की जर का आपण एक 8-10 दिवस वेकेशनवरती गेलो, कुठे गावी गेलो, तर त्या कुंड्यांचं काय करायचं, ते परत आल्यापर्यंत सुकलेलं असतात. मग हे जे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी आम्ही काय केलं की बरं खतं ते देत नाहीत मुळात, म्हणजे आपण एकदा एक प्लांट केला की त्याला परत काही पाहत नाही. तर आम्ही काय केलेलं की त्या शहरी भागातील लोकांच्यासाठी ॲटो ड्रिप सिस्टम एक आम्ही डिझाईन केलेलं आहे की ज्यामध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारचं पाणी द्यायची गरज नाही, तो ऑटोमॅटिकली ज्या पद्धतीने जेवढे पाणी हवे तेवढंच पाणी देत होतो आणि ज्या वेळेत द्यायला हवं त्या वेळेतच देतो. तेव्हा तुम्हाला कोणत्याही प्रकारचं कष्ट पडत नाही. तर बरेचदा असं आपण होतं की आपण घरी गावी बाहेर कुठे जातो मग लक्षात येतं की आपल्याला पाणी द्यायचं आहे वगैरे. That is one. Second असं आहे की लोकांना मोटिवेट करतोय आम्ही की तुम्ही फक्त फुलझाडं लावण्यापेक्षा टेरेस गार्डनिंग जर केलं तर आम्ही बऱ्याच ठिकाणी हे करून दिलेलं आहे, ॲटोमेशन करून दिलेलं आहे. तर हे करत असताना आपण एखादी गोष्ट लावणं आणि त्याच्यापासून एखादं फळ येणं आणि ते आपण खाणं याच्यासारखा आनंद कुठेही नाही. मग आम्ही हे करत असताना मग अजून एक आयडिया आमच्यामध्ये डोक्यामध्ये आले की जर का आपण जसं मगाशी म्हटलं की एक महिला जर सुशिक्षित झाली तर फॅमिली सुशिक्षित होते, तर ह्या शेतीत असणारा इंटरेस्ट वाढवायचा जर असेल तर यूथ म्हणजे जे काही नवीन मुलं आता लहान मुलांना जर का आपण शेतीमधली आवड निर्माण करायची असेल तर आम्ही एक मोठा चांगला छान कन्सेप्ट राबवतो आहे की how to grow plant. म्हणजे जर का ते आपण बरेचदा गमतीने आपण म्हणतो, शहरातल्या मुलांना विचारलं दूध कोण देतं तर तो म्हणतो गवळी देतो, शेंगा कुठे लागतात तर वर लागतात खाली लागतात काय माहीत नसतात. हे जोक आपण कॉमन ऐकतो, पण त्याला काय केलं पाहिजे की त्यामुळे त्या विद्यार्थ्यांच्यामध्ये इंटरेस्ट निर्माण होईल आणि तो मग तो कुठेतरी सायन्समध्ये त्याला हे असतं छोटं मोठं की सीड्स आहे, मग त्यानंतर प्लांट तयार होतो, कुठेतरी फ्लावर येतं वगैरे. म्हणून आम्ही छोटे किट्स बनवलेले आहेत की ज्यामध्ये तो स्वतः सीड प्लांट करेल आणि त्याला एक छोटे बायोचे काही प्रोडक्ट आम्ही दिलेले, खतं दिलेले, त्यामुळे ते विषारी नाही, हात लावला किंवा काही झालं तर काय फरक नाही पडत. ज्यामुळे त्याचा आणि त्याच्या बरेचदा ज्या मुलांना माहीत नाही त्यांच्या वडिलांनाही माहीत नसतं बरेचदा, असे खूप उदाहरणं आहेत.
बरोबर आहे.
तर त्यांच्यासाठी आम्ही ते छोटे किट्स बनवले आहेत की how to grow प्लांटमुळे. आणि मग त्याला जेव्हा ते काय सपोज काकडीचं एक दिलेलं असेल किंवा कॅप्सिकम असेल किंवा मिरची असेल, रेड चिली, टमॅटो असेल, तर हे छोटी छोटी जर फळं तुम्ही लावली तर तो जसं जसं ग्रो होईल तसं तसं त्या मुलाच्या ते एक वेगळं समाधान आणि कॉन्फिडन्स क्रिएट होतो. आणि तो करण्यासाठी सुद्धा आज आम्ही बऱ्याचशा शाळांशी टायअप करतो आहे. बऱ्याच मी जिथे जिथे जाईल तिथे सांगतो की मुलांच्यासाठी वगैरे. आणि त्याच्यासाठी आम्ही विदाऊट सॉईल, म्हणजे मी तर पुढं येईन की आपण फ्युचरमध्ये काय येतो, शेतकऱ्यांचे प्रॉब्लेम काय आहेत आणि किती मोठी सोल्युशन्स, किती तंत्रज्ञान विकसित झालेलं आहे, पण ते आपल्यापर्यंत नाही आहे.
बरोबर आहे.
तर तो एक वेगळं डिस्कशन होऊ शकतं की सॉईलचे आज जे काय मातीचे जे प्रॉब्लेम आहे, मीठ आहे किंवा त्यांना पिकाऊ नाही आहे, त्या जमिनीत कशा प्रकारे चांगलं उत्पन्न घेता येईल हे सुद्धा टेक्नॉलॉजी आता आलेली आहे, पण लोकांना ती माहिती घेणं फार गरजेचं आहे.
खरं आहे.
तर मग या लोकांचा शहरी भागातील लोकांच्यासाठी आम्ही हे केलेलं आहे. आणि हे करत असताना माझ्या असं बरंच लक्षात आलं की बऱ्याचशाच म्हणजे शहरातल्या राहणाऱ्या लोकांचे मला फोन येतात की अरे आमच्या गावी शेती आहे पण आम्ही काहीच करत नाही. काही लोकांनी इन्व्हेस्टमेंट केलेली असते पण त्यांना ते काय करायचं माहीत नसतं. तर अशा या लोकांच्यासाठी आम्ही काम करतो आहे. आम्ही लीजनी पण शेती घेतो, कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग पण करतो आणि कन्सल्टन्सी पण देतो. शहरातल्या लोकांनाही देतो आणि ग्रामीण भागातल्या लोकांना देतो.
करेक्ट. म्हणजे ॲक्च्युली सर मला हाच प्रश्न विचारायचा होता की तुमच्याकडे नॉलेज आहे, एक्सपिरियन्स आहे आणि वर परत तुमच्याकडे प्रॅक्टिकल एक्सपिरियन्स आहे, कारण तुम्ही काम केलं आहे शेतामध्ये. पण मी शेतकरीच्या अंडर आपण शेतकऱ्यांना एज्युकेट करण्यासाठी काही कन्सल्टिंग वगैरे ह्या टाईपच्या सर्व्हिसेस आपण काही प्रोव्हाइड?
हो हो, आम्ही तर मी म्हणलं ना की आम्ही कन्सल्टन्सी पण देतो. माझ्याकडे खूप तरुण मुलं पण खूप येतात की सर आम्हाला काहीतरी करायचं आहे, मग पहिल्यांदाच करतो आहे. मी पहिल्यांदा शेती करणाऱ्या लोकांची संख्या जास्त आहे. मग मला या गोष्टीचा खूप आनंद होतो की ॲटलिस्ट तुम्ही प्रयत्न करा. सक्सेस it depend की तुम्हाला सक्सेस कसं काउंट करणार, किती करणार हे तुमच्यावर. पहिल्यांदा इंटरेस्ट, कोणतीही गोष्ट जेव्हा इंटरेस्ट तयार होतो ना तो मग तो मन लावून काम करतो.
बरोबर.
म्हणजे like the teacher like the subject म्हणतात का नाही, जे टीचर आवडतो तो सब्जेक्ट 100% त्या लहान मुलाला आवडतोच.
बरोबर.
तसं जर एकदा का तुमचा इंटरेस्ट वाढला शेतीविषयी, तो माणूस शेतातून शनिवार रविवार 100% गावी जाणार. आज मी प्रत्येक शनिवार रविवारी गावी असतो. माझे जर स्टेटस तुम्ही चेक करा, एक तर स्टेटस माझा शेतातला असतोच असतो. म्हणजे मी प्रत्येक गोष्ट स्वतः करतो, पाहतो तिथं रियालिटी काय आहे. म्हणजे इथे बसून मी कन्सल्टन्सी नाही देत किंवा माझी लोकं नाहीत करत. आम्ही तुम्हाला फील्डवर पाठवतो, नवीन काय गोष्टी आहेत ते सांगतो आणि त्यातून एक कॉन्फिडन्स क्रिएट व्हायला पाहिजे त्याच्यामध्ये.
तर ते जे काय आपण ज्याला म्हणतो सक्सेस स्टोरी ज्या आहेत त्याही मी तुम्हाला शेअर करेन की इवन you can't believe. म्हणजे मी जेव्हा जिथे जातो तेव्हा मी पहिल्यांदा हेच सांगतो की जे माझं मत आहे त्याच्याशी तुम्ही सहमत नाही होणार. कारण काय असतं की वर्षानुवर्षे लोकांनी जी शेती केलेली असते आणि त्यांचा एक माइंड ब्लॉक क्रिएट झालेलं असतं, हे असं म्हणजे असंच आहे. पण त्याला वेगळ्या पद्धतीने शेती करायची गरज आहे. आज ॲटमॉस्फेरिक म्हणजे वातावरणातले इतके चेंज झालेले आहेत. आज आपण पाहतो, आज आता कधी धुकं पडतंय, कधी थंडी आहे, कधी पाऊस पडतोय. तर या चॅलेंजेस घेऊन पुढं जर जायचं असेल तर तुम्हाला अपडेट करणं फार गरजेचं आहे. तुम्ही केलेली शेती जेव्हा करत होता, जेव्हा ते वातावरण होतं तेव्हा ते बरोबर होतं. आज तुम्हाला ह्या सगळ्या चेंज कराव्याच लागतील जर तुम्हाला उत्पन्न वाढवायचं असेल तर. आणि माइंड ब्लॉक असं मला शेती करत असताना, मी स्वतः जेव्हा शेती करतो मला भयंकर त्रास झाला. म्हणजे माझ्या आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी, माझ्या मित्रांनी, माझ्या घरातल्यांनी सांगितलं, तू 2 दिवसात किंवा 10 दिवसात, महिनाभरात तू पुण्याला जाशील, इथं नको ते उद्योग करून आम्हाला ठेवू नको. म्हणजे इथंपर्यंत झालं. म्हणजे तू मुळात करणार का ते? नाही, तू उन्हामध्ये काम करणार का, तिथे जाणार का, येणार का पुढं? मग मी त्यांना सांगितलं की मला एकदा मी ठरवलं करायचं मी करणार. मग मी जेव्हा वेगळ्या पद्धतीने शेती सुरू केली तर आजूबाजूच्या लोकांनी मला खूप विरोध केला किंवा गावाकडे एक टिंगल टवाळकी फार चालते. पण मी त्यांना सांगितलं की आज हे तुम्ही बोलताय, जेव्हा मी सक्सेस होईल किंवा कधी मी फेल पण होईल म्हटलं, that time I don't की ते मला काही हे नव्हतं, कॉन्फिडन्स असा नव्हता की मी हे केलं आहे.
बरोबर.
पण मला एक सायन्स सांगतो, म्हणजे मी लोकांना नेहमी सांगतो की एक जिममध्ये जर जाणारी व्यक्ती असेल तर आपण लगेच नोटीस करतो की अरे याची बॉडी व्यवस्थित आहे. कशावरून करतो आपण की तो सदृढ असतो, त्याची बॉडी पिळदार दिसते. आणि आपण त्याला विचारतो काय करतो, तो मग तो जिममध्ये जाऊन रेग्युलर एक्सरसाइज करतो, तो तेवढे जे काय प्रोटीन वगैरे खायचं आहे, जे काही डाएट घ्यायचं आहे, प्रॉपर डाएट घेतो. आज एक व्यक्ती आणि एक प्लांट याच्यामध्ये काही फरक नाही. तुम्ही जर त्याच प्लांटला प्रॉपर वेनी जर दिला तर ते प्लांटसुद्धा तुम्हाला मल्टिपलमध्ये देतो, सदृढ प्लांट होऊ शकतो. पण ते कधी तुम्ही त्याला हवं तेव्हा त्या गोष्टी प्रोव्हाइड केल्या गेल्या पाहिजेत. तुम्ही शेतात गेले की ते कळतं तुम्हाला, शेतकऱ्यांना कळतं. त्यामुळं ह्या गोष्टी जर का तुम्ही नवीन स्टाईल, म्हणजे मी आज ड्रीपवरती विश्वास करणारा व्यक्ती आहे की आज आपल्याला पाणी नाही आणि किंवा पाणी प्रचंड, या दोन्ही गोष्टी. प्रचंड पाण्याने शेती खराब होते, जिथे पाणी नाही तिथे शेती करता येत नाही. तर ह्या दोन्ही गोष्टी एक्स्ट्रीमली रिव्हर्स आहेत. पण माझं असं म्हणणं आहे की कमी पाणी वापरा, जिथे पाणी नाही त्यांना शेती करता येऊ शकते, आणि जास्त पाणी त्यांनी एकदम कमी पाणी वापरा. आपल्याला स्वतःला जे काय एक दिवसभरात पाणी जसं लागतं तसंच त्या प्लांटला पण तेवढंच पाणी लागतं जेवढं गरज आहे. म्हणजे जेव्हा तो छोटा असतो तेव्हा कमी लागतं, जसं जसं वाढेल तसं मोठं लागतं. पण हा कन्सेप्ट शेतकऱ्यांच्या डोक्यात घुसतच नाही. ते एकदा पाणी सोडून देतात, ओपन पाटाने पाणी ज्याला म्हणतो, फ्लड वॉटर, तर त्या केसमध्ये ते अजून त्यातून बाहेर पडत नाहीत. मी त्यांना सांगितलं की एवढं मिली पाणी द्यायला पाहिजे. आता मिली म्हटलं की त्यांना अजून डोकं खातात, ते म्हणजे असं कसं शक्य आहे? म्हणून त्या ज्या गोष्टी आहेत या जेव्हा तुम्ही स्वतः करायला लागाल तेव्हा तुम्हाला कळेल. जेव्हा मी म्हटलं की मगाशी आपण बोलता बोलता की टेरेसवरती जेव्हा ते आपण प्लांट लावतो किंवा खिडकीमध्ये लावतो, ती लोकं इतकं पाणी घालतात की त्यातली माती सगळे त्या अख्ख्या बिल्डिंगला कलर देऊन जाते.
आणि तो टाकताना असं टाकतो इतक्या जोरात, ते आयदर पाईपनी टाकू किंवा कशा एखाद्या पॉटनी टाकलं तर ते माती बाहेर येते. तर त्यांना मी म्हटलं की हे करायची गरज नाही, तुम्ही जर ऑटो ड्रिप सिस्टम केली तर त्याला थेंब थेंब पाणी मिळतं.
बरोबर.
जेवढं तुम्ही थेंब थेंब द्याल त्याचा खूप चांगल्या पद्धतीने होतं. जसं आपण 10 वेळा पाणी पितो तसं त्यालासुद्धा दिवसातनं एकदा पाणी दिलं तर चालू शकतं.
बरोबर आहे.
मी तर या मताचा की दिवसातनं त्यालाही 2 वेळा पाणी द्या. पण हे मी बरेच प्रयोग केलेले आहेत. मी तुम्हाला जसं पुढे जाईल तसं मी सांगेन की जे आज पण कोणी केले नाहीत असे पण काही प्रयोग केलेले आहेत जे आजही लोकांना विश्वास नाही बसणार. तर त्या त्या गोष्टी पुढं आपण शेअर करूच, पण की ज्यामुळे लोकांचा इंटरेस्ट कसा वाढेल आणि माइंडसेट चेंज करून थोडं बदलायची चान्स.
ओके.
आता कसं होतं की जेव्हा तुम्हाला सक्सेस जोपर्यंत करत नाही, सक्सेस येत नाही तोपर्यंत कोणी कोणी बिलीव्ह ठेवू शकत नाही आणि ठेवू नये पण. मग अशा काही स्टोरीज आहेत, त्यामुळे लोक आता हळूहळू प्रोटेक्टिव्ह फार्मिंगला यायला सुरुवात झालेली आहे. आज गरज आहे प्रोटेक्टिव्ह फार्मिंगची, त्यानंतर ड्रीपची आवश्यकता आहे, ऑटोमेशनची आवश्यकता आहे, किंवा ॲटलिस्ट ऑटोमेशनला खर्च जरी आला नाही तर वेळेत देऊ शकता तुम्ही.
बरोबर.
आणि सर्वात महत्त्वाचं की जेव्हा तुम्ही शेती करता आणि जेव्हा तुम्ही जॉब करता, बोथ are the same. जॉबला जाताना तुम्ही सकाळी लवकर उठून ऑफिसच्या टायमिंगमध्ये ऑफिसमध्ये हजर होता.
बरोबर.
ऑफिस तुम्हाला अलाउड नाही करत नंबर ऑफ हॉलिडेज घ्यायला, म्हणजे 10 महिने महिनाभर गेला पण तुमच्या ज्या हॉलिडे तेवढंच घ्यायचं आहे.
बरोबर आहे.
सेम टाईपनी जोपर्यंत तुम्ही शेती करत नाही आणि शेती बिझनेस म्हणून जोपर्यंत करत नाही तोपर्यंत तुम्हाला सक्सेस मिळत नाही.
बरोबर आहे.
तुम्ही वेळेत जायला पाहिजे, वेळेत द्यायला पाहिजे आणि सगळ्या गोष्टी काही गोष्टी अवॉइड करून शेतातच असलं पाहिजे. जसं त्याला ताण लागते तेव्हा त्याला दिलंच गेलं पाहिजे. म्हणजे त्यांनी मान टाकली आणि हे केलं याच्यात होत नाही. तुम्हाला जर सक्सेस व्हायचं असेल तर 100% तुम्हाला नवीन स्टँडर्डप्रमाणे आणि फुल्ली इन्वॉल्व्ह होऊन, कारण गावाकडचे आज लोकं पाहतो, तरुण वर्ग पुढाऱ्यांच्या पाठीमागं धावत असतो, शेती तिकडे पडलेली असते. असं न करता प्रत्येकानं स्वतःच्या, जसं मी मगाशी तुम्ही पहिला प्रश्न विचारला की ग्रामीण भागातील लोकं शहरामध्ये जॉब करण्यासाठी येतात, त्यांची आज सॅलरी काय असते, त्या सॅलरीपेक्षा डबल पैसे त्यांना तिथे मिळू शकतात.
बरोबर आहे.
पण तुम्ही काही गोष्टी त्या पद्धतीने शहरात जसं तुम्ही ज्या स्टाईलने जाता, ज्या स्टाईलने काम करता, त्या स्टाईलने जर तुम्ही शेतात काम केलं तर 101% तुम्हाला चांगल्या प्रकारचं अर्निंग मिळू शकतं.
म्हणजे बरोबर आहे सर. म्हणजे तुम्ही जे एक्झाम्पल दिलं ना की शहरामध्ये जॉब असेल तेव्हा माणूस वेळेत उठणार, वेळेत जाणार, ह्या सगळ्या गोष्टी करतो, पण तो शेतीत करेलच याची गॅरंटी नाही घेता येत.
100% नाही. ते काय करतात की आपण पाहतो बरेचदा, म्हणजे काही शेतकरी खूप चांगल्या पद्धतीने काम करतात, त्यांचं चांगलं उत्पन्न येतं, पण तो हा विचार नाही करत की जर त्याचं जर येतं तर माझं काय नाही येऊ शकत.
बरोबर.
That is one.
बरोबर आहे.
Second काय होतं की इन्व्हेस्टमेंट हा एक अजून एक त्यांचा माइंड ब्लॉक इतका मोठा आहे की पैसेच नसतात माझ्याकडे. मग आम्ही म्हणतो की थोडं तुम्ही पैसे घ्या कुठेतरी, मी सोसायटीवर मी ते करतो, आणि ते जसे जसे शेतात लावा आणि जे उत्पन्न येईल ना त्यातून ते थोडे पैसे स्पेअर ठेवा नेक्स्ट पुढच्या वर्षी करायला.
बरोबर.
ह्या पुढचे खूप मोठे प्रोजेक्ट म्हणजे गोष्टी आहेत त्या, पण इनिशियली आपण शेतकऱ्यांच्यातला इंटरेस्ट, त्यांच्या मनातला इंटरेस्ट आणि त्यांचा अर्निंग कसं वाढेल आणि त्यांचा कॉन्फिडन्स कसा वाढेल आणि समाधानाने फॅमिली कशी राहील ह्याच्यासाठी मी सध्या काम करतोय.
बरोबर. ओके.
सर, आत्ता तुमच्या बोलण्यात आलं की टेरेस फार्मिंग, बरोबर आहे. तर आता आपण जे शहरातल्या लोकांविषयी बोललो की आपण त्यांना हेल्प आउट करू शकतो, त्यांच्या मुलांना इंटरेस्ट जागरूक व्हावा त्याच्यामध्ये म्हणून. तर आता एखादा माणूस आपल्याला अप्रोच झाला तर आपण कशा पद्धतीने पुढे जातो जेव्हा शहरी लोकांना आपल्याला हेल्प करायची असते तेव्हा?
नाही, दोन प्रकार आहे की शहरामध्ये तुम्हाला काय करायचं आहे महत्त्वाचं आणि कुठे करायचं आहे. आता बरेचदा कसं असतं की शहरातल्या काही लोकांना आपली शेती करायची आहे गावाकडे जाऊन, अशी लोकं पण आहेत.
बरोबर.
आणि दुसरं आहे की माझ्याकडं थोडाफार टेरेस आहे, तिथं मला करायचं आहे.
करेक्ट. बरोबर.
आता काय लोकं म्हणतात तर माझ्याकडं खूपच जागा कमी आहे, तर त्याला व्हर्टिकल फार्मिंगसुद्धा एक ऑप्शन आहे आमच्याकडे.
बरं.
म्हणजे एकाच टेरेसवरती तुम्ही 3 लेअरमध्ये पण काम करू शकता. जसं की आम्ही BVG ग्रुपमध्ये आता आम्ही केलेलं आहे की त्यांचं व्हर्टिकलमध्ये आम्ही ॲटो ड्रिप करून एकाच ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे, म्हणजे पालेभाज्या सेकंडला घेऊ शकतात, मोठ्या ज्या असतात वेल ते टॉपला घेऊ शकतात, म्हणजे असं करता येऊ शकतं.
ओके. अरे वा.
वन मोर थिंग आहे, अजून एक व्हर्टिकल फार्मिंगमध्ये एक पाईप डिझाईन केला गेलेला आहे की त्याच्यामध्ये पॉकेट दिलेले आहेत. म्हणजे त्या जर पॉकेटमध्ये तुम्ही, आपण एक उदाहरण घेऊ की कोथिंबीर लावलेली आहे, तर त्या लावतानाच असं लावायची की ते एक दोन एक दोन दिवसाच्या गॅपने लावायची.
बरोबर. बरोबर.
म्हणजे तुम्ही पहिली हार्वेस्ट केली की मग दुसरी आली पाहिजे, दुसरी हार्वेस्ट केली की तिसरी आली पाहिजे.
बरोबर.
मग हे खूप छान, म्हणजे तुमचा इंटरेस्ट होतो. दुसरं असं की बऱ्याच आता असं पुण्यामध्ये आपण पाहतो की खूप सिनियर सिटीजन आहेत, ह्या लोकांना याच्यामध्ये काम करण्याची प्रचंड मोठी संधी आहे.
बरोबर. बरं.
टेरेसवर तुम्ही पॉलिहाऊस टाईपसुद्धा कवर टाकून शेती करू शकता. म्हणजे इतकं चांगलं उत्पन्न येतं, त्यांचा वेळ त्याच्यामध्ये जाऊ शकतो, त्यांचा इंटरेस्ट जाऊ शकतो आणि बरेचसे आजारपणं कमी होऊ शकतात.
खरं आहे.
हे खूप मोठं बेनिफिट आहे टेरेस फार्मिंगचं. पण ते काय होतं की लोकं एखादा दिवस बघतात आणि नंतर विसरून जातात, किंवा त्यांना प्रॉपर गाईड देणारं कोण नाही, प्रॉपर गायडन्स देणारं कोण नाही. त्यांना करायचं पण ते मटेरियल देणारं कोण नाही. मग ते म्हणते की मला तेवढं सीड्स पाहिजेत, पण ते कुठून नंबर ऑफ सीड्स मिळणार कुठे?
बरोबर.
शहरामध्ये कसं असतं की पटकन शोधाशोध होत नाही किंवा त्या ॲग्रिकल्चरचा बेस नसल्यामुळे लोक शोधू मिळत नाहीत त्या गोष्टी.
बरोबर आहे.
तर या लोकांना आम्ही गाईड करतोय की म्हणून माझ्याशी मी करताना की नुसतं सीड्स देऊन चालणार नाही, त्यांना ते खतं दिली गेली पाहिजे.
करेक्ट.
म्हणजे आपण जर का आपल्या शेतामध्ये आपण हे लावत असो, टेरेसवरती एखादा प्लांट लावला तर त्याला फक्त पाणी घालतो, याच्या पलीकडे काही करत नाही.
खरी गोष्ट आहे.
म्हणजे 90% किंवा 95% लोकं फक्त पाणी घालतात. मग ते त्याला जेवढं त्या पाण्यातून जे काय मिळेल तेवढ्यावरती राहतं. त्याला जर खत प्रॉपर दिलं, एखादं औषध दिलं तर ते खूप चांगल्या प्रकारे ग्रोथ होतं, त्याचे फुलं खूप प्रकार.